लग्नानंतर होईलच प्रेमचा नवीन प्रोमो प्रेक्षकांमध्ये उत्कंठा वाढवणारा आहे. आता पार्थ आणि मानिनीच्या संभाषणातून त्यांच्या नात्यातल्या एका महत्त्वाच्या टप्प्याची सुरुवात होत आहे. पार्थ मानिनीला सल्ला विचारतो. पार्थ त्याची आई मानिनीकडे काव्यासाठी कोणता दागिना करावा याचा सल्ला घेतो. मानिनी त्याला मंगळसूत्र करण्याचा सल्ला घेते. ती म्हणते की लग्नात तू तिच्या मनाविरुद्ध हे मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं होतंस, पण आता तू तिला जे देशील ते ती मानाने मिरवेल. हा संवाद त्यांच्या नात्यातील बदल आणि प्रेमाची भावना अधोरेखित करतो. मानिनीचा सल्ला ऐकून पार्थ विचार करतो की मंगळसूत्र हा दागिना उत्तम आहे, पण त्यात त्यांच्या प्रेमाची एक नवीन झलक असावी. याच वेळी काव्या पार्थची आवडती सिनेमन कॉफी घेऊन त्याच्या खोलीत येते. तिचा पाय अडखळतो आणि ती सावरण्याऐवजी पार्थला मिठी मारते. हातातली कॉफी थेट एका ड्रॉइंग पेपरवर सांडते. त्या ड्रॉइंग पेपरवर पार्थने काव्या पार्थ असे लिहिले होते. विशेष म्हणजे कॉफी फक्त पार्थ या नावावरच सांडते आणि काव्या हे नाव मात्र तसंच राहते. हे पाहून आनंदित झालेला पार्थ लगेच उद्गारतो, सापडली ग झलक. आता पार्थ काव्यासाठी मंगळसूत्र बनवणार हे नक्की, पण त्यात तो काव्या आणि पार्थ या शब्दांची नेमकी कोणती नवीन झलक टाकणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. हळूहळू या दोघांमध्ये आकर्षण निर्माण व्हायला सुरुवात झालीय, जी त्यांच्या प्रेमाच्या सात रंगांपैकी पहिली पायरी आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.